श्री स्वामी समर्थ. येत्या 15 डिसेंबरला दत्त जयंती आहे. आता दत्त जयंतीनिमित्त आपण प्रत्येक वर्षी काही ना काही सेवा या करत असतो. तर यावर्षी देखील आपल्याला काही सेवा करायच्या आहेत की ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी तसेच सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या मनाला मिळालेले समाधान हे देखील खूप महत्त्वाचे आहे. आता मागच्या वर्षी देखील भरपूर महिला व पुरुषांना या सेवेचे अनुभव आलेले आहेत. तुम्हाला देखील अनुभव घ्यायचे असतील तर तुम्ही देखील दत्त महाराजांची, स्वामी समर्थ महाराजांची दत्त जयंतीपर्यंत सेवा ही जरूर करायची आहे. अगदी तुम्हाला वर्षभर जरी सेवा करणे शक्य होत नसेल तर आपण या दत्त जयंतीच्या काळामध्ये जर सेवा केली तर त्याचे कित्येक पटीने फळ हे आपल्याला मिळत असते. कारण की या काळामध्ये दत्ततत्व हे हजार पटीने कार्यरत असतात. त्यामुळे आपण जी काही सेवा करत असतो, जे काही उपाय करत असतो त्याचे फळ हे आपल्याला निश्चितच मिळत असते. आता काही महिला व पुरुष सेवा देखील करत आहे, पण त्यांचा स्वामींवर विश्वास बसत नाही, कारण की त्यांची इच्छा पूर्ण होत नाही किंवा मनासारखे घडत नाही. पण खरं तर एखाद्या गोष्टीसाठी उशीर लागतो, पण ती गोष्ट नक्कीच तुम्हाला मिळेल. कधीकधी आयुष्यामध्ये खूप दुःख, यातना सहन कराव्या लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का, इथपर्यंत शंका येतात. पण खरं तर हीच वेळ आपल्या परीक्षेची असते. विश्वास ठेवा, इथूनच स्वामी लीला सुरू होते, इथूनच खेळ सुरू होतो. फक्त विश्वास तुटू देऊ नका. आई बाळाला हवेत भिरकावते, काही क्षण ते हवेतच असतात, पण ते हसत असतात, कारण त्यांचा विश्वास असतो कोणी आहे जे आपल्याला पडू देणार नाही. आणि तोच विश्वास तुमचा स्वामींवर हवा. कधी कधी वाटतं हे कसं होईल, हे शक्य आहे का? पण लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कुवतीवर शक्य आणि अशक्य ठरवता, पण स्वामींना या जगात अशक्य असे काहीच नाही. स्वामी तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त तुमचा त्यांच्यावरती विश्वास हा पाहिजे. तर आता आपल्याला दत्त जयंतीपर्यंत सेवा कोणत्या करायच्या आहेत, तसेच किती दिवस सेवा करायच्या आहेत, सेवा करताना काही नियम पाळायचे का, याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत.
त्यापूर्वी तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ तसेच श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आता आपल्याला स्वामी महाराजांची सेवा ही करायची आहे. तर ही सेवा आपण 25 नोव्हेंबरपासून ते 14 डिसेंबरपर्यंत करायची आहे. 15 डिसेंबरला देखील तुम्ही या सेवा करू शकता, कारण की पौर्णिमा समाप्ती ही 15 डिसेंबरला आहे. आता या सेवा करण्याच्या अगोदर आपण संकल्प देखील करायचा आहे किंवा संकल्प न करता जरी सेवा केली तरी पण तुम्हाला त्याचे फळ निश्चितच मिळणार आहे. कारण की स्वामी महाराजांना माहीत आहे की आपल्यासाठी कोणती गोष्ट चांगली आहे. भरपूर वेळा आपण एखाद्या गोष्टीसाठी हट्ट करत असतो. अगदी स्वामी महाराजांसमोर आपण रडतो, भांडतो देखील, पण एखादी गोष्ट जर आपल्यासाठी ती चांगली नसेल तर स्वामी महाराज ते आपल्याला कधीही देत नाहीत. एखाद्या गोष्टीसाठी उशीर लागतो, पण ती गोष्ट उशिराने नक्कीच तुम्हाला पाहिजे त्यापेक्षा जास्त मिळत असते. त्यामुळे फक्त विश्वास आपला डगमगू देऊ नका आणि मनापासून आणि श्रद्धेने तुम्ही या सेवा नक्कीच करा. तर आता पहिली सेवा करायची आहे ती म्हणजे स्वामी चरित्र सारामृत. आता रोज तुम्हाला 21 दिवस स्वामी चरित्र सारामृत पठण करणे शक्य असेल तर रोज एक पारायण तुम्ही करू शकता. म्हणजेच रोज स्वामी चरित्र सारामृत पूर्ण ग्रंथ पठण करायचा आहे. मगाशी 21 दिवस 25 नोव्हेंबर ते 15 डिसेंबर किंवा 14 डिसेंबरपर्यंत तुम्ही ही 21 दिवसाची सेवा करू शकता. किंवा अगदी जर तुम्हाला रोज स्वामी चरित्र सारामृत पूर्ण ग्रंथ पठण करणे शक्य नसेल तर कमीत कमी रोज तुम्ही 3 अध्याय तरी पठण करावे. असे म्हणतात की हे 3 अध्याय आपल्या भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमान काळासाठी असतात. त्यामुळे तुम्हाला जर रोज 3 अध्याय पठण करणे शक्य असेल तर आवर्जून रोज 3 अध्याय देखील पठण करू शकता. फक्त आपल्याला एक वेळ पकडायची आहे. मग तुम्ही सकाळी ही सेवा करू शकता किंवा संध्याकाळ जरी ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त दुपारी 12 ते 12:30ची जी वेळ आहे ती श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते, तर त्या काळामध्ये आपल्याला ही सेवा करता येणार नाही. अगदी घरातील कोणत्याही व्यक्तीने ही सेवा केली तरी पण चालेल.
ताई, दादा, आजी, आजोबा तुम्ही स्वतः देखील ही सेवा करू शकता. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला ही सेवा करता येणार नाही. मग आता 21 दिवस आपल्याला ही सेवा करायची आहे. मासिक धर्म जर मध्ये आला तर आपण ते 4 दिवस किंवा 5 दिवस सोडून द्यायचे आहे. त्यानंतर पुढे आपण ही सेवा कंटिन्यू करायची आहे. आता 21 दिवसाच्या काळामध्ये आपल्याला 3 सेवा करायच्या आहेत. 3 सेवा करणे जर शक्य नसेल तर त्यातली जी सेवा सोपी वाटत असेल ती सेवा तुम्ही नक्कीच करू शकता. तुम्हाला तुमच्या दुःखावर मात करायची असेल तर स्वामींचा तारक मंत्र हा प्रभावी मार्ग आहे. आपण ही सेवा देखील करू शकता. तारक म्हणजे तारून नेणारा, अनेक दुःख दूर करणारा. या तारक मंत्राने तुम्हाला अनेक संकटातून बाहेर पडण्यास मदत होईल. हा मंत्र म्हटल्याने चिंता, वेदना आणि नैराश्य दूर होईल. तुमच्या मनात सकारात्मकतेची भावना निर्माण होईल. दुःख दूर करण्यासाठी आणि जीवन चांगले जगण्यासाठी स्वामींचा तारक मंत्र हा खूप प्रभावी मंत्र आहे. तर आपण तारक मंत्राचे देखील पठण करू शकता. मग आता आपण तारक मंत्राची रोज 11 वेळा पठण करायचे आहे. तारक मंत्र आपण रोज 11 वेळा पठण करायचा आहे. अगदी तुम्ही सकाळी ही सेवा करू शकता किंवा सायंकाळी जरी ही सेवा केली तरी पण चालेल. देवापुढे एक शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीचा तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तसेच 3 अगरबत्ती देखील आपल्याला देवघरामध्ये प्रज्वलित करायची आहे. 3 अगरबत्ती म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे प्रतीक असते असं म्हणतात. आता यानंतर आपल्याला तारक मंत्र 11 वेळा पठण करायचा आहे. आपण प्रथम एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे किंवा एखादा ग्लास भरून पाणी घेतलं तरी पण चालेल. त्या पाण्यावरती आपण आपला उजवा हात ठेवायचा आहे. त्यानंतर स्वामींचा तारक मंत्र आपण 11 वेळा म्हणायचा आहे. तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर जे हे पाणी आहे ते पाणी आपण स्वतः ग्रहण करायचं आहे. तसेच आपल्या मुलांना देखील हे पाणी ग्रहण करायला द्यावं. उरलेलं पाणी आपण आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. मग बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये आपण हे पाणी शिंपडावं. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती नकारात्मक ऊर्जा दूर होत असते व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. तसेच आपण स्वतः हे पाणी ग्रहण केल्यामुळे व आपल्या मुलांना, पतीला हे पाणी ग्रहण करायला दिल्यामुळे त्यांच्या आयुष्यामध्ये देखील बदल होतात. मुलांच्या अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होते. तसेच तुम्हाला जर कोणतीही नजरबाधा झालेली असेल, इडापिडा मागे लागलेली असेल तर ती देखील दूर होते अशी मान्यता आहे. विशेषतः घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी असेल तर त्या आजारी व्यक्तीला किंवा व्यसनाधीन व्यक्तीला तुम्ही ह्या तारक मंत्राचे पाणी रोज ग्रहण करायला द्यायचं आहे. यामुळे स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो अशी मान्यता आहे. आता ही झाली दुसरी सेवा. आता या सेवेसाठी आपल्याला संकल्प करायचा आहे, तर तुम्ही संकल्प देखील करू शकता. आता हा संकल्प अगदी आपण जेव्हा सेवा करायला घेणार आहोत तेव्हाच करायचा आहे. मग आपण 21 दिवसाची सेवा करणार असाल तर 25 नोव्हेंबरपासून संकल्प करायचा आहे. आपल्याला संकल्प फक्त एकाच दिवशी करायचा आहे, त्यानंतर आपल्याला संकल्प करायची गरज नाही. फक्त आपण रोज सेवा करायची आहे. मग संकल्प करताना आपण आपल्या उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, खाली तामण ठेवायचं आहे, पळीभर पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर आपले नाव, गोत्र स्वामी महाराजांना सांगायचे आहे. तसेच आपण कोणती सेवा करणार आहोत हे देखील सांगायचं आहे. आता त्यानंतर आपली इच्छा देखील सांगायची आहे. कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण आपली इच्छा स्वामी महाराजांना सांगायची आहे. कारण की स्वामी महाराज आपली आई आहे, माऊली आहे, ते आपल्याबाबत कधीच वाईट होऊ देणार नाही. फक्त एखाद्या गोष्टीसाठी उशीर लागेल, पण ती गोष्ट तुम्हाला नक्कीच मिळेल. आपली इच्छा, मनोकामना सांगून झाल्यानंतर आपण हे पाणी त्या तामणामध्ये सोडायचं आहे. पाणी 3 वेळा तामणामध्ये सोडावं. त्यानंतर आपण हे पाणी तुळस सोडून दुसऱ्या कोणत्याही झाडाला टाकू शकता. आता हा संकल्प घेतल्यानंतर आपण स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये जाऊन, अगदी केंद्र जवळ नसेल तर स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती घरामध्ये असेल तिथे आपण एक नारळ आणि खडीसाखर ठेवायची आहे आणि तुमची इच्छा, मनोकामना म्हणून आपण नारळ व खडीसाखर ठेवावी. आणि जेव्हा पण आपण मंदिरामध्ये जाल किंवा केंद्रामध्ये जाल तेव्हा किंवा दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जाल तेव्हा आपण हे नारळ, खडीसाखर तेथे ठेवून द्यायचं आहे. आता यानंतरची आपल्याला तिसरी सेवा करायची आहे.
तर तिसरी सेवा आहे ती म्हणजे नामस्मरण. आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. पण आपण 11 माळी जप देखील करू शकता. अगदी स्वामी समर्थ महाराजांसमोर बसून आपण रोज 11 माळी जप करायचा आहे. आणि जर तुमच्याकडे वेळ नसेल, घरामध्ये लहान बाळ असेल किंवा इतरही काही कामे असतील तर तुम्ही स्वयंपाक करतेवेळी किंवा घरामध्ये इतर कोणतेही काम करतेवेळी जरी स्वामी महाराजांचा मंत्र जप केला तरी पण चालेल. फक्त आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता श्री स्वामी समर्थ या नावाच्या मंत्राचे स्मरण कसेही केले तरी ते आपले काम करतेच. शेतात बी येते तेव्हा त्याचे तोंड वरच्या बाजूला आहे का नाही हे बघितलं जातं. शेतात बी येते तेव्हा त्याचे तोंड वरच्या बाजूला आहे की नाही हे बघितलं जात नाही. बी शेतात पडते तेव्हा ज्या तोंडातून मोड यायला असतो ते तोंड कोणत्या तरी एका बाजूला खाली किंवा वरही असू शकेल. पण जेव्हा मोड बाहेर पडतो तेव्हा त्याची दिशा मुळात कोणत्याही बाजूला असली तरी तो वळण घेऊन जमिनीतून वरच येतो. तसेच नामस्मरण कसेही केले तरी नाम घेणाऱ्याची ती योग्य दिशेने प्रगती करून त्याला योग्य मार्गावर आणून सोडेल. म्हणून श्री स्वामी समर्थ या नाममंत्राचे सतत स्मरण करावे. आता आपल्या घरातील एका तरी व्यक्तीने या तिन्हीपैकी एक सेवा करायची आहे. ज्या घरात एक तरी भक्ती नामस्मरण करणारी व्यक्ती असते त्या घरातील सर्व कुटुंबीय केवळ त्याच्यामुळे तरून जातात व ती व्यक्ती गेली की वास्तुदोष किंवा इतर अडचणींमुळे होणारे त्रास वाढून कुटुंबात सतत संकटांना सामोरे जाऊ लागू शकते. शक्य असल्यास श्री स्वामी समर्थांचा जप किंवा तारक मंत्र नियमित बोला किंवा मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग सुरू ठेवा. या सेवा करत असताना आपण मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे आणि ह्या सेवा आहेत त्या पूर्ण श्रद्धेने, पूर्ण विश्वासाने स्वामी समर्थ महाराजांवर, श्री गुरुदेव दत्त महाराजांवर आपण विश्वास ठेवायचा आहे. आणि ह्या सेवा ह्या अगदी मनापासून ह्या 21 दिवसात तरी आपण करायच्याच आहेत. ह्याच्यातील एक सेवा जरी तुम्ही केली तरीसुद्धा तुमच्यावर स्वामी महाराजांची कृपादृष्टी ही कायम राहील. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींना, आपल्या नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका. त्याच्यामुळे ते देखील या स्वामी महाराजांच्या सेवा करायला लागतील आणि त्यांचीसुद्धा प्रगती होईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.